अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिना झाल्यानंतर लगेचच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत असते. मार्गशीर्ष महिना हा न कॅलेंडरमध्ये नववा महिना आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण बारा महिने असतात आणि प्रत्येक देवाला प्रत्येक महिना समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. हा मार्गशीर्ष महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना आहे असे मानले जाते. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत देखील केले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा होते, सोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी देखील प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरामध्ये घटाची स्थापना करून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसेच घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. आपल्याकडे जे काही चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे, समाधान ठेवणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या भद्र श्रवणाच्या कथेतून आपल्याला महालक्ष्मीने सांगितलेले आहेत. म्हणून बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करून या व्रताची कहाणी ही अवश्य वाचावी. जरी तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करणे जर शक्य झाले नसेल तरीही आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा करून कथा अवश्य वाचावी. या पूजेने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. माता लक्ष्मीच्या प्रसन्न होण्याने भक्तांच्या कुटुंबामध्ये सुख, शांती आणि संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. भक्तांना यश, सन्मान आणि वैभवाची प्राप्ती होते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरातील सर्व अडचणी दूर घालवण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, नकारात्मकता, नजरबाधा, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मी आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि जर मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी देखील चालेल.
हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ते अगदी रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. कारण संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेची ही जी वेळ असते तर ती घरामध्ये आपल्या माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे या वेळेला जर आपण हे उपाय केले तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला सकारात्मक मिळत असतं, पॉझिटिव्ह मिळत असतं आणि लवकरात लवकर प्राप्त होत असतं. कारण या वेळेमध्ये वातावरणातल्या ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला याच वेळेमध्ये करायचा आहे. कापुराचा धूर जो असतो तर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. त्याचबरोबर कापूर आपल्या घरामध्ये जाळल्याने घरातील वातावरण देखील सुगंध होते, मन शांत होते आणि एकाग्रता देखील वाढते. कापूर हे पवित्रता आणि दैवत्वाचे प्रतीक मानले जाते आणि हा कापूर अग्नीचे प्रतीक मानले जाते, जो शुद्धीकरण, शक्ती आणि ऊर्जेचे देखील प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कापूर जाळल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. यामुळे घराच्या सर्व भागामध्ये ही शांतता राहते. जर घरामध्ये सततची भांडणे असतील, वादविवाद असतील, कलह होत असतील, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील, भरपूर काही असं तुम्हाला कर्ज झालेलं आहे, तर बघा कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे तुमच्या घरामध्ये पार पाडत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत आहे, त्याचबरोबर मुलांना वारंवार नजरबाधा होत आहे, नजर दोष लागत आहेत, यामुळे मुलांची प्रगती खुंटत चाललेली असेल तर आपल्याला आपल्या घरातील बघा कर्त्या पुरुषाची प्रगती जर होत नसेल तर त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल, नात्यामध्ये अंतर आलेले असतील तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील अतिउत्तम आहे. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच आपल्या घरातील अनेक दोष, नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होते. आपल्या घरामध्ये काही दोष, नकारात्मकता, इडापिडा असेल तर आपल्याला यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं असलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. तीन कापराच्या वड्या, तीन अखंड तुम हिरवी विलायची घ्यायची आहे आणि हे आणि तुम्हाला काय करायचं, पाच फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू तुम्हाला त्या मातीच्या पणतीमध्ये किंवा कापुराच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आपल्या देवघरासमोर हा उपाय करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न शुद्ध करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि गुरुवारच्या दिवशी तुळशीची पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरातील दरिद्री ही कायमची दूर होते. तुळशीजवळ दिवा लावायचा आणि त्यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या देवघरासमोर आपल्याला त्या पणतीमध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. आणि हे करत असताना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी दैवे नमः, ओम श्री महालक्ष्मी दैवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा याचा जो धूर आहे तो तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. आणि पुन्हा हे जे कापराचं भांडं आहे ते तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. त्यानंतर यामधील ज्या काही सर्व वस्तू आहेत त्या जळाल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल, राख तयार होईल, तर ही जी राख आहे तर ती राख घरातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळावरती तुम्हाला थोडी थोडीशी करून लावायची. त्यानंतर उरलेली जी राख आहे त्या राखेमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला ते शिंपडून घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती दूर होण्यास मदत होते. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजाच हे आपलं सगळं सर्वस्व सर्वस्व असतं घराचं. त्या ठिकाणूच ठिकाणाहूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी, दरिद्री, गरिबी ही सर्व येत असते. आणि जेव्हा असा पाणी आपण तिथे शिंपडतो त्यावेळी वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. आजच नाही तर या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील, भरपूर असं तुमच्यावरती कर्ज झालेलं झालेलं असेल तर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग खूप कमी आहेत परंतु घरातून पैसा जाण्याचे मार्ग हे जास्त प्रमाणात असतील तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जेव्हा आपण अशा आपल्या घरामध्ये अशी महालक्ष्मीची पूजा वगैरे करत असतो तर त्यावेळी तुम्हाला माता लक्ष्मीला पाच अखंड फूल असलेल्या लवंगा आणि पाच कवड्या घ्यायच्या आहेत तुम्हाला आणि त्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला महालक्ष्मीची या कवड्यांची, लवंगाची अगदी मनोभावे हळदी कुंकू अक्षता एखादा फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला या दोन्ही वस्तू बांधून तुमच्या धनाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही धन संपत्ती पैसा वगैरे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे ती ठेवून द्यायची. असं केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती ही कायमची स्थिर राहण्यास मदत होते. यामुळे बघा आपल्या असलेल्या संपत्तीमध्ये देखील वाढ होते, परंतु कमी नाही होणार. त्याचबरोबर तुम्ही बघा पाहिलंच असेल, घरामध्ये अगदी दोन दोन मिनिटाला भांडणं होतात. घरातल्या व्यक्ती ज्या आहेत तर त्या अतिशय चिडचिडेपणा करत असतात. तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी दोन लवंगा आणि दोन कापूर तुमच्या घरामध्ये जाळून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्ही फिरवत जा. याने तुमच्या घरामध्ये जर कलह होत असेल तर तो थांबतो, भांडणं होत असतील तर तोही थांबण्यास मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.